बहुजन विकास आघाडीवर सातत्याने एक आरोप होतो की 35 वर्षे विकास झालेला नाही, तर 35 वर्षाचा लेखाजोखा तुम्ही कसा मांडणार आहे?
तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे की खासदार सावरासाहेब यांनी तो आरोप केला आणि आरोप मला वाटते सोपाऱ्यामध्ये उभं राहून केला. आज वसई तालुक्याला किंवा या नालासोपारा विभागाला प्रतिनिधित्व करणारे खासदार होते. हा डहाणू मतदारसंघामध्ये विभाग होता. वनगासाहेब खासदार होते. सावरासाहेब त्यांचे वडील हे आमदार होते, पालकमंत्री होते, राज्य रेल्वे मंत्री आपले पेट्रोलियम मंत्री राम नाईक साहेब होते, ते पेट्रोलियम मंत्री होते, रेल्वे मंत्री होते. शंकर नम होते खासदार डहाणूचे. इकडून विरारचा म्हणजे वसईचा अर्धा भाग हा डहाणू मतदारसंघामध्ये होता. दामू शिंगडा साहेब होते, गावित साहेब होते, वनगा साहेब होते. ही एवढी सगळी मंडळी होती. त्याच्याबरोबर शिक्षक मतदारसंघ, पदवीधर मतदारसंघ, स्थानिक स्वराज्याचा मतदारसंघ ह्याच्यामध्ये पटवर्धन साहेब होते 88पासून, मोडक साहेब होते, केळकर संजय केळकर साहेब होते, डावकरे साहेब होते, बापट साहेब होते, भालेराव साहेब होते, मोते साहेब होते, बाळाराम पाटील साहेब होते, ज्ञानेश्वर म्हात्रे साहेब होते, त्याच्यानंतर पाठक साहेब होते. आणि ही सगळी दिग्गज 88पासून एवढे जण प्रतिनिधित्व या विभागाला करत होते. आणि मला सावरा साहेबांना हे चुकीचं जी माहिती देऊन त्यांच्या तोंडून वदवलं जातं का 35 वर्ष काय केलं, तर 35 वर्षामध्ये एवढे लोक हे विरोधकच होते, हे तुमचेच लोक होते सगळे जे विरोधी बोलतात त्यांचे. या सगळ्यांनी प्रतिनिधित्व 35 वर्षे या विभागामधल्या मॅक्झिमम भागाला केलेलं आहे. आणि राम नाईक साहेब तर पेट्रोलियम मंत्री आणि हे होते. तर अशा लोकांनी काय केलं ह्याच्यावर ते म्हणजे स्वतःच्या वडिलांवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण करतात. कारण सावरासाहेब जे होते ते तर पालकमंत्री होते. त्याच्यानंतर आता पण ज्या ज्यावेळी राज्य आली त्या त्यावेळी पालकमंत्री ह्यांचेच कोण ना कोण होते. म्हणजे ह्यांचं फेल्युअर आहे. कारण शेवटी बघा, एक आमदार असला तरी केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, राज्य शासनाच्या ज्या योजना आहेत त्यासंबंधी हे चकार शब्द बोलत नाही. मग ह्यांनी उलट सांगायला पाहिजे होतं का आम्ही अमुक अमुक केलं. म्हणजे एका प्रकारे हे सांगतात की राम नाईक एवढे 5-6 वेळा होते, मंत्री होते, हे जे होते बाकीचे, कारण अर्धा लोकसभा मतदारसंघ डहाणूत येतो. तर ह्यावर आरोप करत असताना दुसरा अर्थ असा होतो त्यांचे सगळे प्रतिनिधी जे एवढे होते, आमदार, खासदार, विधान परिषदेचे आमदार, ह्यांनी काहीही केलं नाही असं त्याच्यातनं होते. आणि स्वतः खासदार साहेबांच्या वडिलांनी काहीच केलं नाही असा त्याचा दुसरा अर्थ निघतो.
बरोबर आहे यांचं म्हणणं, कारण जो करतो त्याच्याकडनं अपेक्षा ठेवल्या जातात आणि लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्याकडनं त्यांच्या अपेक्षा आहेत. त्याच्यामुळे 35 वर्षात काय केलं तुम्हाला मी आज लिहून देतो, पुढच्या निवडणुकीला 40 वर्षात काय केलं असा यांचा आरोप असेल. लोकसंख्या वाढते त्याप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये कामं चालू आहेत. तुम्ही बघितलं असेल की एक दुसरा आरोप तुम्ही आता मगाशी म्हणालेत की आरोग्याचं काय केलं, आरोग्याचं काय केलं तर साधारण तुम्ही जर बघितलं तर महापालिकेचं आयुष्य कमी आहे, कमी वय म्हणजे वयमान कमी आहे, आयुष्य म्हणण्यापेक्षा कमी वयाची आहे. आणि आज मुंबईमध्ये राज्य सरकारची, केंद्र सरकारची हॉस्पिटल आहेत, पालिकेची कमी आहेत आणि एवढी मोठी असूनसुद्धा या आपल्या ह्याच्यामध्ये आणि दवाखाने किंवा हॉस्पिटल हा सफेद हत्ती आहे. भाईंदरमध्ये तुम्ही बघितलं असेल महापालिकेने हॉस्पिटल केलं आणि बंद झालं, शेवटी ते राज्य सरकारला ताब्यात घ्यायला लागलं. इकडे तर आपलं बजेट पण नाही तेवढं, मग त्याच्यामुळे आपली जी काही आरोग्य केंद्र आहेत किंवा तुम्ही म्हणाल तर साधारण 740 बेड एवढं आपली कॅपॅसिटी आहे. वेगवेगळी छोटी छोटी दवाखाने आहेत किंवा हॉस्पिटल आपले जे आहेत त्याच्यामध्ये 740 बेड आहेत. आणि त्याच्यामध्ये आता तुम्ही बघितलं असेल का मल्टी स्पेशालिटी आणि सुपर स्पेशालिटीची 200 बेडची 300 बेडचं आपण भूमिपूजन केलेलं आहे, त्याची कामं चालू होणार आहेत. तुम्हाला एक आश्चर्य वाटेल का ह्या 2019 पासून आजपर्यंत 2024 पर्यंत साधारण OPDमध्ये आलेले पेशंट म्हणजे OPDमध्ये जे नंबर्स आले ते 42,11,910 एवढ्या लोकांनी एवढं काउंट त्याच्यामध्ये झाला का एवढं 42,11,000 19 पासून आतापर्यंत. डिलेवरी तुम्ही बघाल का सगळ्या ठिकाणी डिलेवरीला खर्च होतो. नॉर्मल डिलेवरी 43,063 एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महापालिकेच्या रुग्णालयामध्ये डिलेवरी झाल्या आणि सिझरिन 14,620 झाल्या. आता तुम्ही विचार करा काय 740 9 रुग्णालय आपली म्हणजे त्याच्यात 740 खाटा आहेत, काय कमी नाही मिळत, छोटी छोटी आहेत. नागरी प्राथमिक आरोग्य केंद्र आहे, माता बालक संगोपन केंद्र आहे, छोटे छोटे आपले दवाखाने आहेत, ATR केंद्र आहे, आयुष्यमान आरोग्य केंद्र आहे, बाळासाहेब ठाकरे दवाखाना आहेत, अशी अजून प्रस्तावित आहेत, अजून त्याच्यापेक्षा प्रस्तावित आहेत. तर मग एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर ठीक आहे समाधानी नाहीत, आम्ही त्याच्यावर समाधानी नाहीत, परंतु जर तुमच्या OPDला 42,11,990 एवढे जर काउंट होतो पेशंट येऊन गेल्याचा, तर ते काय छोटा काउंट नाही मिळत. दुसरं असं की राज्य सरकारचे हॉस्पिटल आहेत, विरारला आहे, वसईला आहे, सगळ्या ठिकाणी आहेत, का नाही महापालिकेकडे हँडओव्हर करत? तिकडे का नाही तुम्ही हॉस्पिटल राज्य सरकार, कारण तुम्ही मंत्री आहेत, तुमचं सरकार इतके वर्ष तुमचं सरकार आहे, तुम्ही मंत्री होते, तुमचे खासदार होते, सगळं होतं, मग तुम्ही या तालुक्यामध्ये हॉस्पिटल का होऊन दिलं नाही? का वसई विरार महापालिकेने किंवा आमदारांनी मागितलेलं आहे, शाळा मागितलेली, हॉस्पिटल मागितलेली, तुम्ही का नाही हँडओव्हर करून दिली? हे तुम्ही जाणून बुजून त्याचं क्रेडिट लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर आणि अन्य आमदारांना मिळेल म्हणून जाणून बुजून तुम्ही हे केलेलं आहे. आपलं बजेट किती आहे? 600 करोडचं बजेट आहे. आमचे खासदार होते त्यावेळी 3300 करोडच्या वरती बजेट गेलेला. कोणी खासदार केंद्रातनं पैसेच आणत नाही, त्याच्यामुळे इकडे पगार द्यायची पण मागे पुढे होते. त्यामुळे असले आरोप करत असताना त्यामुळे हे सगळे दावे आहेत, हे हास्यास्पद आहे, फक्त आरोप करायचे आहेत. यांनी आम्ही आमच्या सरकारकडनं काय केलं असं एकही दावा केलेला नाही मिळत. त्यामुळे एवढंच सांगेन की 35 वर्षात काय केलं हे विचारत असताना 35 वर्षात काय, 35 वर्षापूर्वी काय परिस्थिती होती वसई विरारची आणि आता काय झालं आहे ह्याचा विचार करावा, एवढंच.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.